अहो, ज्या शिवाजी महाराजांसाठी या विशाळगडनी रक्षण केलं, या शिवाजी महाराजांनी ज्या विशाळगडाने ज्या शिवाजी महाराजांचं रक्षण केलं, ज्या विशाळगडाने ही स्वराज्याचं रक्षण केलं, ज्या या विशाळगडावर छत्रपती शिवाजी महाराज, राजाराम महाराज, संभाजी महाराज, ताराबाई राणीसाहेब यांचं वास्तव्य इथं होतं. आपली राजधानी रायगड, राजगड, जिंजी, पन्हाळा आणि पन्हाळा आणि आपली विशाळगड ही आपली राजधानी आणि इथं एवढं अतिक्रमण झालं, आम्हाला लाज वाटत होती सांगायला, हे आमचं विशाळगड आहे. विशाल आहे हा गड, विशाल. पण आज तुमच्या ताकदीमुळं नाही ना डोळ्यात पाणी असेल. हा, बस, बस. आज तुमच्या ताकदीमुळं, आज तुमच्या ताकदीमुळं, हो, तुमच्या ताकदीमुळं, तुमच्या ताकदीमुळं आज सरकारने निर्णय घेतला आणि सरकारला निर्णय तुम्ही घ्यायला लावला. हा तो निर्णय हा आहे, परत एकदा सांगतो, उद्यापासून विशाळगडचं सगळं अतिक्रमण हे मुक्त होणार, अतिक्रमण ते काढणार. आणि जर त्यांनी काढलं नाही तर संभाजी राजे सर्व शिवभक्तांची गाठ आहे.